मिरज गेस्ट हाऊस परिसरात ठेवण्यात आलेली शेकडो झाडे वाया, PWD अधिकाऱ्यांचा मोठा निष्काळजीपणा. मिरज येथील गेस्ट हाऊसच्या आतील परिसरामध्ये शेकडो झाडे कोरडी पडून वाया जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही झाडं लावण्यासाठी आणली होती, मात्र संबंधित विभागानं त्यांची अजिबात देखभाल केली नाही. पाण्याअभावी व देखरेखीच्या अभावामुळे ही झाडं सुकून खराब झाली आहेत. ही झाडं विकत घेण्यासाठी जनतेच्या कराच्या पैशातून लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला, मात्र प्रत्यक्षात ही झाडं ना कुठं लावली गेली ना कुणाला देण्यात आली. ती केवळ गेस्ट हाऊस परिसरात सडत राहिली असून अखेरीस नष्ट होत आहेत. अशा प्रकारे जनतेच्या पैशांचा सर्रास अपव्यय केला जात आहे. PWDचे अधिकारी मिरजकर यांनी या प्रकाराची तातडीनं उत्तरं द्यावीत अशी मागणी नागरिकांकडून होतीये. लावायची तयारी नव्हती तर झाडे खरेदीच का केली हा मूलभूत प्रश्न उपस्थित होत आहे. लोकांच्या पैशाचा एक एक रुपया हिशोब देणं ही अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. मात्र असे गंभीर प्रकार घडत असून देखील अधिकारी मौन बाळगत आहेत. जनतेच्या पैशावर आणलेली झाडे सडवून वाया घालवणं हा थेट भ्रष्टाचार व बेजबाबदारपणाच आहे. या संदर्भात तात्काळ चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जनतेची ठाम मागणी आहे. अन्यथा या अधिकाऱ्यांच्या विरोधात मोठे जनआंदोलन उभा करण्यात येईल असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.